नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भारतीय संस्कृतीत प्रत्येक घरामध्ये देवघर असणे अत्यंत आवश्यक मानले गेले आहे. देवघर म्हणजेच आपल्या घरातल्या देवांचं साक्षात निवासस्थान, जिथे आपण रोज प्रार्थना करतो, नामस्मरण करतो, आरती करतो, दिवा लावतो. देवघर हे फक्त एक लाकडी कपाट किंवा मांडव नाही, तर ते घराचं आध्यात्मिक श्वास आहे. तर आजच्या वेगवान जीवनशैलीत लोक ताण, आजारपण, वाईट सवयी, नातेसंबंधातील दुरावा, करिअरमधील अडथळे यांना सामोरे जात आहेत. तर अशा वेळी देवघर हा केवळ श्रद्धेचा आधार नाही, तर मानसिक शांती आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा देणारा केंद्रबिंदू ठरतो. आता देवघराचं महत्त्व काय? तर घरातल्या सर्व ऊर्जा देवघरातून प्रसारित होतात. देवदर्शनाने मनाला शांती मिळते. राग, ताण, तणाव, टेन्शन सगळं दूर होतं. नकारात्मक ऊर्जा, वाईट दृष्टी, करणी, ग्रहदोष कमी होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते. लहान मुलांना देवघरामुळे भक्तिभाव, शिस्त आणि चांगले संस्कार मिळतात. रोजच्या आरती, प्रार्थनेत घरात एकोप्याची भावना वाढते. आता देवघर कुठे असावं? तर देवघर हे ईशान्य दिशेला, ईशान्य कोपरा आहे तिथे असावं. या दिशेला वास्तुशास्त्रात देवांचा कोपरा मानला जातो. शक्यतो स्वयंपाकघर, बेडरूम मध्ये देवघर नसावं. देवघर नेहमी स्वच्छ, हवेशीर आणि प्रकाशमान जागी असावं. देवघरातील देव हे पूर्व किंवा पश्चिम दिशेला त्यांचं देवमुख असावं. आता देवघर कसं असावं? तर लाकडी कपाट, मांडव किंवा भिंतीला लागून ठेवलेले लहान मंदिर स्वरूपात असावं. डायरेक्ट जमिनीवर थेट मूर्ती ठेवू नये. पाट, आसन किंवा संगमरवरी चौकीवर देवांच्या मूर्ती ठेवाव्यात. देवघरातील मूर्तीचे तोंड दक्षिणेकडे ठेवू नये. तुटलेली फुटलेली मूर्ती घरामध्ये ठेवू नये. रोज देवापुढे दिवा लावावा, अगरबत्ती करावी, फूल अर्पण करावं, आरती करावी. आता देवघरात कोणते देव ठेवावे? तर गणपती बाप्पाची मूर्ती असावी, आपले कुलदैवत ठेवावे. नंतर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी, विठ्ठल रखुमाईंची मूर्ती ठेवावी, देवी दुर्गा मातेची, माता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी, अंबाबाई, दत्तगुरु, स्वामी समर्थ महाराज, गजानन महाराज, शिवलिंग हे असे देव असावे. देवघरात खूप देवदेवतांच्या मूर्ती पण ठेवू नये. देवघराची शुद्धता, आता नियम, शुद्धता व नियम काय आहे? तर देवघर रोज झाडावे, धूळ त्यावर साचू देऊ नये, रोज स्वच्छ करावे. कपडे, पैसे, खेळणी, कागद, पत्र देवघरामध्ये ठेवू नये. रोज दिवा, अगरबत्ती, आरती करावी. देवघराच्या जवळ चप्पल, शूज घालून जाऊ नये. घरात कोणी रडत असेल किंवा कोणी आजारी असेल तर देवासमोर शांत प्रार्थना करावी. आता देवघरातील दिवा आणि त्याचं काय महत्व आहे? तर सकाळ संध्याकाळ देवापुढे दिवा लावणे, धूप करणे खूप आवश्यक आहे. तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा सर्वाधिक शुभ मानला जातो.
दिव्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ज्योत देवासमोर अर्पण केल्याने घरामध्ये धन, स्वास्थ्य, शांती टिकून राहते. आता देवघर व तुळशीचं काय महत्व आहे? तर तुळस ही देवी लक्ष्मीचं निवासस्थान मानलं जातं. तर रोज तुळशीला पाणी अर्पण करावं, प्रदक्षिणा घालावी, तुळशी पुढे दिवा लावावा. दिवा ओवाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीमुळे घरामध्ये पवित्रता वाढते आणि रोग निवारण होतं. आता देवघर नसल्यास काय करावे? तर ज्या घरामध्ये जागा कमी आहे, घर लहान आहे, तिथे एक लहान लाकडी चौरंग किंवा पाट घ्यायचा आणि त्यावर आपण देवांच्या प्रतिमा, मूर्ती, फोटो आपण देवा चौरंगावर, पाटावर ठेवू शकतो. मोबाईलवर किंवा मनातल्या भावनेतून केलेली प्रार्थना ही देव मान्य करतात, पण शक्यतो घरामध्ये देवघर असावं. आता देवघराचे फायदे काय आहेत? तर अनेकांनी अनुभवलं आहे की रोजच्या प्रार्थनेने घरामध्ये वाद कमी होतात, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते, व्यवसाय नोकरीमध्ये यश मिळते, घरात आजारपण कमी होतं, मानसिक शांती मिळून आयुष्य सुखी होतं. आता आधुनिक जीवनातील देवघर. आजच्या फ्लॅट संस्कृतीत जागा कमी असली तरी पण घरामध्ये लहान देवघर असायलाच पाहिजे. छोटंसं का असेना पण देवघर असावं. काही लोक भिंतीला लावलेले छोटंसं मंदिर ठेवतात, काही जण मॉड्युलर देवघर डिझाईन करून घेतात. आधुनिक जीवनात सुद्धा देवघराची गरज तितकीच आहे. तर देवघर हे केवळ धार्मिक परंपरा नाहीये, तर ते घराचा आत्मा आहे. देवघरामुळे घरामध्ये शांती, सुख, समृद्धी आणि आध्यात्मिक शक्ती नांदतात. ज्याच्या घरात देवघर आहे त्याला नेहमी देवाची कृपा लागते. तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.